रक्षाबंधनाचा पवित्र सण संपूर्ण देशभरात साजरा केला जात आहे. लाडक्या भावाला ओवाळणी करण्यासाठी बहिणीने सुंदर राख्या खरेदी केल्याच्या पाहायला मिळत आहे. या आनंदाच्या सणाची चाहूल सर्वांनाच लागली असताना पंढरपूरमध्ये काळजाचा ठोका चुकवणारी घटना घडलेली आहे. रक्षाबंधनाच्या ओवाळण्यासाठी निघाले असता बहीण भावासोबत रस्त्यातच घडलं असं भयंकर, ते पाहिल्यानंतर मात्र काळजाचा ठोका चुकतो. बहीण ही शिक्षणासाठी पुणे येथे राहत होती. भाऊ बहिणीचा पवित्र नात्याचा रक्षाबंधन हा सण आज सोमवारी असल्याने ही बहीण पंढरपूरहून ST बसने रविवारीच निघाली होती. तिला घेण्यासाठी तिचा भाऊ कार घेऊन पंढरपूरकडे दाखल झाला होता. मंगळवेढा मार्गावरील गोपाळपूरच्या पुढे भानोशी वस्तीजवळ दुपारी 4:30च्या सुमारास ते पोहोचले होते. या दरम्यान पंढरपूरकडे निघालेल्या आयशर टेम्पोची कारला समोरून जोरात अशी धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. टेम्पोचीही समोरून मोठी मोडतोड झाली. कारमधून प्रवास करणारे बहीण आणि भाऊ हे गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांनी आपला जीव गमावला. हा अपघात घडल्यावर शेजारी असलेल्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. टेम्पोने धडक दिल्यानंतर कारमध्ये दोघेजण अडकले होते. त्यानंतर नागरिकांनी त्यांना कारमधून बाहेर काढले आणि रुग्णवाहिकेतून पंढरपूरच्या उपजिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल केले. घटनास्थळी पंचनामा करून पोलिसांनी या घटनेची नोंद देखील केलेली आहे. रक्षाबंधनाच्या ओवाळणीसाठी निघाले असताना बहीण भावासोबत असं घडल्यानंतर मात्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.